रिसोडच्या ठाणेदारपदी रामेश्वर चव्हाण तर ठाणेदार भूषण गावंडे यांची बदली. रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांची तडकाफडकी बदली झाली असून त्यांच्या जागी शिरपूर पो येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी पदभार घेतलाय. ठाणेदार भूषण गावंडे यांची अचानक बदली झाल्यानं पोलीस प्रशासनासह नागरिकांमध्ये अनेक चर्चेला उधाण आलंय. मागील अनेक दिवसापासून रिसोड शहरासह तालुक्यात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून सर्वसामान्य नागरिकांसह महिला, मुली दहशतीच्या ओझ्याखाली आपलं जीवन जगत आहेत. ठाणेदार भूषण गावंडे यांच्या कार्यकाळात गुन्हेगारीचं प्रमाण कमी होण्याऐवजी त्यामध्ये वाढ होत गेल्यानं व ठाणेदार भूषण गावंडे गुन्हेगारीवर वचक ठेवण्यात अपयशी ठरल्यानं त्यांची बदली झाल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. शिरपूर येथील पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्य बजावत असताना ठाणेदार रमेश रामेश्वर चव्हाण यांनी अनेक गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांना जेल बंद केलंय. त्यामुळे शिरपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या परिसरातील गुन्ह्याचे प्रमाण कमी झालंय. रिसोड पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पदाची सूत्रे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी स्वीकारल्यानं रिसोड शहरासह तालुक्यात घडत असलेल्या गुन्हेगारीवर अंकुश लावण्याचं आवाहन नवीन ठाणेदारासमोर असून नवीन ठाणेदार रामेश्वर चव्हाण गुन्हेगारावर कशा प्रकारे वचक ठेवून गुन्हेगारीचं प्रमाण कमी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.